नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरपूर लेअर सुटलेली चविष्ट अशी खव्याची करंजी करून दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला खव्याची करंजी करून दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खव्याची करंजी करण्यासाठी सर्वात अगोदर खव्याचं सारण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी 300 ग्रॅम खवा घेतला आहे. खवा आता एका कढईमध्ये टाकून घेऊया आणि खवा 3-4 मिनिटे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. खवा असा चमच्याने फोडून घेऊया, व्यवस्थित फोडून घ्यायचा आहे आणि खवा भाजताना गॅस कमीच ठेवायचा आहे. खवा चांगला 3-4 मिनिटे परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी 1 वाटी साखर घालते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही साखर विरघळेपर्यंत व्यवस्थित खवा परतून घ्यायचा आहे. साखर आता व्यवस्थित त्यामध्ये मिक्स झाली आहे. आता त्यामध्ये मी 1 वाटी ड्रायफ्रूटचे तुकडे घालणार आहे. काजू, बदाम आणि पिस्ते मी तळून त्याचे जाडसर तुकडे करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही किसलेलं खोबरं भाजून त्यामध्ये घालू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खव्यामध्ये मी ड्रायफ्रूट व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे सारण एका ताटामध्ये काढून पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे आणि असं पसरवून ठेवायचं आहे, म्हणजे ते लवकर गार होईल. खव्याचं सारण गार होईपर्यंत आपण करंजीसाठी लागणारं पारीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी 2 वाट्या मैदा घेतला आहे. आता तो चाळून घेऊया. आता त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे मोजून बारीक रवा घेतला आहे, तो सुद्धा चाळून घेऊया. आता त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी इथे एक फोडणीचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घेतला आहे. आता हे तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि पिठावर ओतायचं आहे. यामुळे करंज्या एकदम खुसखुशीत तयार होतात. तूप खूप जास्त किंवा खूप कमी घालायचं नाही. 2 वाटी पिठासाठी 1 चमचा साजूक तूप प्रमाण अगदी बरोबर आहे. आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण तूप खूप गरम आहे, त्यामुळे चमच्याने किंवा एखाद्या पळीने किंवा उलथण्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट झाल्यावर हाताने व्यवस्थित चोळून सगळीकडे तूप लावून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता पीठ असं घट्टसर मी मळून घेतलेलं आहे आणि त्यासाठी मला जवळजवळ 0.75 कप पाणी लागलं आहे. आता 15-20 मिनिट आपण पीठ झाकून ठेवूया. आता आपण करंजीच्या पिठाला लावण्यासाठी साटा तयार करून घेऊया.
त्यासाठी मी 1.5 चमचा तूप घेतला आहे आणि आता त्यामध्ये 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता क्रीमसारखा साठा तयार झालेला आहे. खव्याचं सारण आता व्यवस्थित गार झालेलं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा विलायची पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खव्याचं सारण आता तयार आहे. पीठ आता व्यवस्थित 15 मिनिटं भिजलं आहे. ते व्यवस्थित एकदा मळून घेऊया आणि आता त्याचे सारखे 4 गोळे तयार करून घेऊया. आता या गोळ्यांच्या 4 पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. आता या गोळ्याला अगदी थोडासा मैदा लावून मी ते पातळ अशी पोळी लाटून घेणार आहे. जेवढं शक्य होईल तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी आता लाटून झालेली आहे. आता ती एखाद्या ताटामध्ये काढून ठेवूया. आता याच पद्धतीने बाकीच्या तीनही पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. आता चारही पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता सर्वात मोठी पोळी आपण खाली टाकूया. आता या पोळीला साठा लावून घ्यायचा आहे. पातळ पातळ असा सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. साठा लावताना अगदी पातळ पातळ लावायचा आहे. व्यवस्थित सगळीकडे पोचेल असं लावायचं आहे. बघू शकता या पद्धतीने साठ्याचा पातळ असा थर लावून घ्यायचा आहे. आता त्याच्यावर दुसरी पोळी टाकायची आहे. त्यामध्ये बबल्स राहून द्यायचे नाही, व्यवस्थित घड्या वगैरे काढून घ्यायच्या आहेत. आता याच पद्धतीने तीनही पोळ्यांना साठा लावून घ्यायचा आहे. तीनही पोळ्यांना साठा लावून तयार झालेला आहे. आता त्याच्यावर चौथी पोळी ठेवूया आणि व्यवस्थित त्याचे बबल्स वगैरे काढून घ्यायचे आहेत आणि आता याचा रोल बनवून घ्यायचा आहे. घट्ट असं रोल बनवायचा आहे. त्यामध्ये बबल्स राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने रोल बनवून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने कडेकडेने वळवत वळवत घट्ट असा रोल बनवून घ्यायचा आहे. रोल तयार करून घेतलेला आहे. बघू शकता तर या पद्धतीने थोडंसं लांबवून घ्यायचं आहे, थोडंसं रोल करून घ्यायचं आहे. आता या रोलचे 1-1 इंचाचे तुकडे कापून घ्यायचे आहेत. कडेच्या बाजू अगोदर कापून टाकूया आणि याचे 1-1 इंचाचे तुकडे करून घेऊया.
बघू शकता सगळे तुकडे करून घेतलेले आहेत आणि लेअर्स छान आलेले आहेत. आता हे सर्व तुकडे एखाद्या ताटात ठेवून त्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे ते सुकणार नाही. आता मी त्यातला एक गोळा घेतला आहे, तो आता हाताने असा प्रेस करून घेऊया आणि त्याची पातळ अशी पोळी लाटून घेऊया. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड लाटायची नाही आहे, व्यवस्थित पातळ लाटून घ्यायचे आहे. हे असे बाजूला लेअर्स आले असतील तर ते आतमध्ये दाबून घ्यायचे आहेत. याला मैदा वगैरे लावण्याची गरज नाही आहे, आपण अशीच ही लाटी लाटून घेणार आहोत. बघू शकता या पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड लाटायची नाही आहे, मीडियम साईजची लाटायची आहे. पोळी आता लाटून झालेली आहे. तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करंजी करून घ्या. तर मी पोळीच्या अगदी मधोमध सारण ठेवलेलं आहे. सारण अगदी भरपूर भरायचं आहे, त्यामुळे करंजी खूपच छान लागते. आता याच्या सर्व बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे करंजी तेलामध्ये फुटणार नाहीत. आणि आता याच्या दोन्ही कडा व्यवस्थित उचलून एकमेकांना चिटकवून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने चिटकवून घ्यायचे आहे. करंजी व्यवस्थित बंद करून झालेले आहे. त्याला आता अशा प्रकारे एखाद्या काठी चमच्याच्या साहाय्याने डिझाईन तयार करून घेऊया, म्हणजे मस्त करंजी दिसेल. बघू शकता करंजी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला साच्याने करंजी करून दाखवते. पोळी मी लाटून घेतलेली आहे, ती अशा पद्धतीने साच्यावर ठेवून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये सारण भरून घेऊया. व्यवस्थित भरपूर असं सारण भरून घ्यायचं आहे. आणि आता याला कडेने पाणी लावून घेऊया सगळ्या बाजूने, म्हणजे करंजी व्यवस्थित चिकटेल. आता याची वरचा पदराची बाजू व्यवस्थित करंजीवर व्यवस्थित प्रेस करून घेऊया आणि याच्या कडा व्यवस्थित दाबून घेऊया आणि डिझाईन तयार झालेला आहे. आता आपण कडेचे पीठ काढून घेऊया आणि अलगद हातावर करंजी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बाकीच्या सर्व करंज्या आता मी तयार करून घेणार आहे. बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली करंजी तयार झालेली आहे. कडेची बाजू एखाद्या वेळेस सुटू शकते, तर ते अशा पद्धतीने दाबून घ्यायचे आहे, म्हणजे ते तेलात फुटणार नाहीत. बघू शकता करंजी तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने मी बाकीच्या सर्व करंज्या तयार करून घेणार आहे.
मी अगोदर दाखवलेल्या पद्धतीने गोल करंजी सुद्धा तयार करून घेतलेली आहे. बघू शकता काही करंज्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ते तळून घेऊया.
तेल चांगलं गरम करून घेतलं आहे, तर त्यामध्ये करंज्या सोडूया. करंज्या हाय टू लो फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत.
खालची बाजू थोडीशी गोल्डन झालेली आहे. आता आपण करंज्या पलटवून घेऊया. आता याच पद्धतीने करंज्या खालीवर करून व्यवस्थित गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. करंज्या आता व्यवस्थित तळल्या आहेत, छान गोल्डन झाले आहेत. आता आपण त्या टिश्यू पेपरवर काढून घेऊया.
बघू शकता करंजीला मस्त असे लेयर्स आलेले आहेत. तर याच पद्धतीने बाकीच्या सर्व करंज्या तळून घेऊया. बघू शकता मस्त अशा खव्याच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. मी आता एक करंजी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता मस्त असे लेअर सुटलेले आहेत आणि टम्म अशी खव्याच्या सारण्याने भरलेली करंजी तयार झालेली आहे. एकदम चविष्ट स्वादिष्ट अशी करंजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की खव्याची करंजी किंवा काही भागात त्याला गुजियासुद्धा म्हणतात, गुजिया करून बघा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.